नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्वाच्या अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक नव्वद, जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं या अभंगावरचं भाष्य आहे आणि त्यातून आपण याचा अर्थ आणि आपल्यासाठी काय घेण्यासारखं आहे हे बघूया. सुरुवातच किती, काय म्हणतात त्याला, विलक्षण रूपाने होते. तीळ जाळीले तांदूळ, काम क्रोध तैसेची खळ.
हम्म.
आ, याचा नेमका अर्थ काय? हे एकत्र येणं इतकं वाईट का?
हम्म. इथे तुकाराम महाराज एक खूप छान उदाहरण देतात. बघा, तीळ आणि तांदूळ दोन्ही उपयोगी गोष्टी, पण एकत्र भाजायला गेला तर दोन्ही जळून जातात, निरुपयोगी होतात.
बरोबर.
तसंच आहे, काम म्हणजे वासना आणि क्रोध म्हणजे राग. ह्या दोन्ही भावना मुळातच तीव्र आहेत आणि त्या जर एकत्र आल्या तर माणसाच्या आतला जो विवेक आहे, जी आध्यात्मिक वाटचाल आहे, त्याचा पूर्ण नाश करतात.
हम्म हम्म
म्हणजे हे मिश्रण अम, आपण म्हणू शकतो की ते आत्मघातकी आहे.
अच्छा, म्हणजे हे फक्त भावनांचं नाहीये. कधीकधी वरवर चांगली वाटणारी गोष्ट पण तशीच असू शकते, जसं ज्ञान मिळवणं. पण महाराज म्हणतात, का रे शिणलासी वावगा, न भजता पांडुरंगा. मग इथं ज्ञानावरच प्रश्न का?
बरोबर आहे, अगदी बरोबर मुद्दा. इथं पांडुरंगाची भक्ती नसलेल्या ज्ञानाला वावगा क्षीण म्हणजे व्यर्थ कष्ट असं म्हटलंय.
हम्म
कारण काय की खरं ज्ञान हे केवळ पुस्तकं वाचणं किंवा माहिती गोळा करणं नाहीये, ते आतून बदल घडवणारा हवा.
अच्छा.
आणि पांडुरंगाची भक्ती म्हणजे काय, तर ती एक प्रकारची लीनता आहे, परमात्म्याशी जोडलं जाणं आहे. त्याशिवाय मिळवलेली विद्वत्ता ती फक्त एक बौद्धिक कसरत राहते, कोरडी राहते.
आणि मग ह्या बौद्धिक कसरतीचा हेतू काय? यावर पण ते थेट बोलतात, मानदंभ पोतासाठी केली अक्षरांची आटी. म्हणजे ज्ञान मिळवण्यामागची प्रेरणाच बरोबर नाहीये असं.
हां अगदी अगदी. अक्षरांची आटी म्हणजे अक्षरं गिरवणं, शिकणं, त्यासाठी खूप कष्ट घेणं.
हो.
पण कशासाठी? तर मानदंभ, समाजात मान मिळावा, मोठेपणा मिळावा, किंवा पोतासाठी म्हणजे फक्त पोट भरण्यासाठी, उपजीविकेसाठी.
हम्म
यात खरा ज्ञानाचा जो उद्देश आहे, म्हणजे आत्मिक उन्नती किंवा सत्याचा शोध, तो कुठे दिसतोय?
नाही दिसत.
म्हणजे ज्ञान जर फक्त पैसा किंवा प्रतिष्ठा मिळवण्याचं साधन बनलं तर त्याचा मूळ हेतूच हरवला, असं तुकाराम महाराज सुचवतात. एक प्रकारे ही आजच्या काळात पण जी ज्ञानाची विक्री चालते ना, त्यावरची टीका आहे.
खरंय. म्हणजे बाहेरून काय करतोय यापेक्षा आतला हेतू महत्वाचा. हाच विचार तप आणि तीर्थयात्रेबद्दल पण दिसतो, नाही का? तप करुणी तीर्थाटन वाढविला अभिमान. हे कसं होतं? तप करून अभिमान कसा वाढतो?
तसंच आहे, बरोबर. तप करणं, तीर्थयात्रा करणं ह्या गोष्टी वरवर बघितल्या तर खूप चांगल्या वाटतात, पुण्य मिळवून देणाऱ्या वाटतात.
हो ना.
पण जर हे सगळं करताना मनात अशी अपेक्षा असेल की लोकांनी माझं कौतुक करावं, मी किती मोठा साधक आहे असं लोकांना वाटावं, तर मग नम्रता येण्याऐवजी उलट अभिमान म्हणजे अहंकारच वाढतो.
हम्म
कारण जिथे अहंकार आला तिथे मग परमात्म्याला जागाच उरत नाही. हे खूप सूक्ष्म निरीक्षण आहे त्यांचं.
म्हणजे ज्ञानासारखं, तपासारखं दानाचं पण तसंच होतं का? कारण ते म्हणतात, वांटिले ते धन, केली अहंता जतन. म्हणजे धन वाटून सुद्धा अहंकार कसा काय जपला जातो?
हो हो ही पण एक मार्मिक गोष्ट आहे. दान करणं हे चांगलं काम मानलं जातं.
नक्कीच.
पण समजा धन वाटण्यामागे दुसऱ्याला मदत करण्याचा शुद्ध हेतू नसेल, तर फक्त माझी समाजात दानशूर अशी प्रतिमा व्हावी किंवा माझा प्रभाव वाढावा हा जर हेतू असेल, तर त्या दानाने पुण्य मिळण्याऐवजी उलट अहंता जतन होते.
हम्म
म्हणजे अहंकारच सांभाळला जातो, वाढवला जातो.
बापरे.
खरा दानधर्म हा निरपेक्ष असायला हवा. हेतू जर शुद्ध नसेल तर धर्म करतानाही अधर्म घडू शकतो.
का म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म.
हम्म
ही जी स्वतःबद्दलची कबुली आहे ती खूप मोठी आहे.
निश्चितच. ही ओळ म्हणजे तुकाराम महाराजांच्या आत्मपरीक्षणाचा आणि त्यांच्या विनम्रतेचा कळस आहे असं मला वाटतं.
हम्म
वर्म चुकलं म्हणजे काय, तर जीवनाचं, भक्तीचं जे खरं रहस्य आहे, जो खरा मार्ग आहे, तो मला सापडला नाही, अशी प्रांजळ कबुली ते देतात.
हो.
म्हणजे इतरांना शिकवताना किंवा समाजातील ढोंगीपणावर बोलताना ते स्वतःला पण त्याच कसोटीवर घासून बघतायत की अरे, मी जे करतोय त्यात नकळत अहंकार किंवा अधर्म तर येत नाहीये ना? ही जी स्वतःला तपासण्याची वृत्ती आहे ती फार महत्वाची आणि दुर्मिळ आहे.
तर मग ह्या अभंगातून आपण आजच्यासाठी काय घ्यायचं? मुख्य शिकवण काय म्हणता येईल?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे अहंकाराचा त्याग आणि मनाची शुद्धता. कोणतीही गोष्ट असो, ज्ञान मिळवणं, पैसा कमवणं, धार्मिक कार्य करणं, जर ती फक्त दिखाऊपणासाठी, स्वार्थासाठी किंवा अहंकार वाढवण्यासाठी असेल तर ती आध्यात्मिक दृष्टीने निरुपयोगी आहे.
बरोबर.
खरी भक्ती, खरं जीवन हे साधेपणात, सेवेत, निरपेक्ष प्रेमात आणि सतत देवाचं नाव घेण्यामध्ये आहे.
आणि आजच्या जगात तर हे जास्तच लागू होतं नाही का, जिथे पद, प्रतिष्ठा, प्रसिद्धी याला इतकं महत्त्व दिलं जातं.
अगदी अगदी.
तिथे हे बाह्य यशाच्या मागे धावताना आपण आतलं सत्य विसरतो की काय, हे तपासायला लावणारा हा अभंग आहे.
नक्कीच. म्हणूनच तुकारामांचे शब्द आजही तितकेच महत्वाचे आहेत, मार्गदर्शक आहेत. ते आपल्याला सतत स्वतःकडे बघायला सांगतात, आत्मपरीक्षण करायला लावतात.
आणि जाता जाता एक विचार मनात राहतो.
तो हाच की तुकारामांनी जसं स्वतःला विचारलं, चुकले वर्म, तसं कदाचित आपणही स्वतःला विचारायला हवं.
हम्म.
कुठेतरी विसरत तर चाललो नाही ना? खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.